जय भीम. मी पंकज धिवाळ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा कृती समिती जेजुरी या संस्थेचा सचिव या नात्यानं जनतेसमोर काही गोष्टी मांडू इच्छितो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मोरगाव चौक जेजुरी येथील अर्धाकृती पुतळा नॅशनल हायवेवाल्यांनी रस्ता रुंदीकरणावेळी इतरत्र हलविला. त्यानंतर त्या ठिकाणी पुतळा काढता क्षणीच मी, माझे सहकारी गौतम भालेराव, भगवान डिखरे, दादा भालेराव व तत्सम जेजुरीतील बरेचसे नागरिक, भीम अनुयायी, शेजारच्या गावातले भीम अनुयायी, अशा सर्व मिळून आम्ही एकत्रितरित्या नॅशनल हायवेला रास्ता रोको केला. त्यावेळी प्रशासनाने आमच्या आंदोलनाची दखल घेत प्रांत अधिकारी वर्षा लांडगे मॅडम, DYSP Tanajirao Barde, Jejuri नगर परिषदेचे CO Ingawale साहेब, दीपक वाकचौरे साहेब या सर्वांनी मिळून आम्हाला त्या ठिकाणी लेखी आश्वासन दिलं की बाबासाहेबांचा त्या ठिकाणी असणारा पुतळा जो काढलेला आहे त्याच्या पाठीमागं अगदी 20 फुटावर जुन्या जेजुरी नगर परिषदेची इमारत आहे, त्या ठिकाणी पूर्णाकृती पुतळ्यासाठी आम्ही प्रयत्न करू व त्या ठिकाणी आम्हाला 2.5 गुंठे जागा प्रशासनाने दिली. त्यानंतर त्या सर्व प्रक्रियेमध्ये जे कागदपत्र लागतात, ज्या परवानग्या लागतात, त्यामध्ये समन्वय असावा म्हणून जनता व प्रशासन यांच्यामध्ये दुवा साधण्यासाठी पुतळा समितीची निर्मिती करण्यात आली. त्या पुतळा समितीच्या माध्यमातून आम्ही पत्रव्यवहार करून जवळपास ज्या परवानग्या लागतात, म्हणजे आता महत्वाची परवानगी ही कला संचालनालयाची आहे. ही कला संचालनालय विभाग मुंबईची परवानगी आम्ही उपलब्ध केली. त्याचबरोबर वास्तुशास्त्रज्ञ विभागाची परवानगी लागती, ती परवानगी मिळाली. त्या ठिकाणी जो पुतळा उभा राहणार आहे तर त्या ठिकाणच्या पुतळ्याचे बजेट म्हणजे ब्रांज धातूचा जो 15 फुटी उंचीचा पूर्णाकृती पुतळा उभारणार आहोत तो 28 लक्ष रुपयाचा आहे. आणि ते सुशोभीकरण आणि जी इमारत उभी राहणार आहे तर त्यामध्ये ते इमारतीचा हॉल हा 1800 स्क्वेअर फीटचा आहे. त्याच्यावरती 15 फुटाचा बाबासाहेबांचा पुतळा उभा राहणार आहे. त्याच्या पाठीमागं 22 फुटाची संविधानाची प्रतिकृती आहे. त्याच्याबरोबर भारतरत्नाचं मेडल आहे आणि त्याच्यावर 8-6 फूट उंचीचं अशोक स्तंभ आहे. अशा प्रकारे या सर्व पुतळा सुशोभीकरणासाठी जवळपास 1.75 कोटी रुपये खर्च येत आहे. आता हे सर्व करत असताना शासन हे पुतळ्यासाठी पैसे देत नाही असं प्रशासनाने आम्हाला सांगितलेलं आहे. तर पुतळा समितीच्या वतीने आम्ही स्वतःहून भगवान टिकेंनी 2 लाख रुपये, पंकज धिवाळ मी स्वतः 2 लाख रुपये, गौतम भालेराव 2 लाख रुपये, प्रशांत नाजीरकर 2 लाख रुपये असे आम्ही एकत्रितरित्या त्या पुतळा निर्मात्यास दिलेले आहेत आणि त्या पुतळ्याचं कामकाज सुरू केलेलं आहे. राहिलेला प्रश्न आहे तो सुशोभीकरणाचा. तर त्या सुशोभीकरणासाठी पुतळा उभारल्यावर शासन आम्हाला त्या पुतळ्यासाठी सुशोभीकरणासाठी पैसे देणार आहे. यासाठी सातत्यानं पुतळा समिती असेल, जेजुरी नगर परिषदेचे सीओ असतील, सातत्याने पाठपुरावा करत आहेत. यासाठी आम्ही कला संचालनालयाच्या परवानगीसाठी मुंबईला जाणं असेल किंवा जिल्हाधिकारी कार्यालयात जाणं असेल, सातत्याने पाठपुरावा करून या सर्व परवानग्या घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर हा पुतळा जो आहे तो उभारण्यासाठी आता चालू झालेली प्रोसेस. असे असताना समाजातील काही मंडळी श्रेयवादाच्या लढाईसाठी नाहक प्रशासनाला वेठीस धरून त्या ठिकाणी आंदोलन करू इच्छित आहेत. जेणेकरून ज्यावेळी पुतळा काढला त्यावेळी हे लोक कोणीही तिथं आंदोलनासाठी नव्हतं. हे लोक सगळे घरी झोपले होते. परवा मी एकाची बाईट ऐकली, त्यातला तो शहाणा म्हणतोय की 2-3 दिवसात पुतळा उभा राहतो. अरे तू प्रशासकीय सेवेत होतास, तुला तेवढी तरी अक्कल पाहिजे होती की पुतळा उभारण्यासाठी त्या परवानग्या 2-3 दिवसात मिळतात का? उचलली जीभ आणि लावली टाळायला असं चालत नाही. तर माझी सर्व तमाम आंबेडकरी जनतेला एक विनंती आहे हात जोडून की कारणाशिवाय आंदोलन करून प्रशासनाचा वेळ बर्बाद करू नये आणि चुकीच्या पद्धतीने आंदोलन करून गालबोट लावू नये. पुतळ्याची प्रोसेस ही चालू आहे. तुम्हाला जे कागदपत्र पाहिजे असतील ते आपण पाहू शकतो. ट्रान्सपरन्सी असेल, परंतु नाहक प्रशासनाला वेठीस धरणं, कुणाला ते बदनाम करणं आणि स्वतः मोठं होण्यासाठी श्रेय घेणं हे चुकीचं आहे. जय भीम.